नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावसाळी विशेष रानभाजी करटुलेची भाजी बनवून दाखवणार आहे. भरपूर औषधी गुणधर्म असणारी ही पौष्टिक भाजी आहे. ही भाजी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. या भाजीमध्ये प्रोटीन, आयरन असतात, त्यामुळे ही भाजी पावसाळ्यामध्ये एक वेळा तरी खाल्लीच पाहिजे. चला तर मग आपण सुरुवात करूया. बाजारातून मी हे पाव किलो करटुले घेऊन आलेली आहे आणि करटुले मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे करटुले वरच्या बाजूनी कारल्यासारखी काटेरी असतात. हे करटुले आपल्याला स्वच्छ धुताना या करटुल्यावरती करटुल्याच्या काटेरी भागामध्ये या करटुल्याचे खराब फुलं अडकलेली असतात, ती आपल्याला अशी काढून हे करटुले स्वच्छ धुवायचे असतात. यानंतर आपण हे करटुले कापून घेणार आहोत. सर्वात आधी करटुल्यावरचं मी देठ कट करून घेते आणि करटुलं मधल्या बाजूनी कट करून याचे लांबसर असे पातळ काप करून घेते. बरेच जण हे करटुलं गोल आकाराने देखील कापतात, पण मी असे लांबसर याचे पातळ काप करणार आहे. या करटुल्यामध्ये कारल्यामध्ये जशा कडक बिया निघतात तशा या करटुल्यामध्ये देखील कडक बिया असतात. जर त्या बिया तुम्हाला आवडत नसतील तर त्या काढून घेतल्या तरी चालेल, मला आवडतात त्यामुळे मी राहू देणार आहे. सर्व करटुले मी असे लांबसर पातळ कापून घेते. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यासाठी माझ्या Swarved recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्व करटुले मी कापून घेतलेले आहेत. हे करटुले मी या प्लेटमध्ये टाकून घेते आणि ही प्लेट आपण अशीच बाजूला ठेवणार आहोत. यानंतर या करटुल्याची आपण भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेते आणि हे तेल आपण गरम होऊ देणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये मी एक चमचा जिरं टाकून घेते. जिरं छान तडतडलं आहे. यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी पण तडतडली आहे. 6 पाकळ्या लसूण मी बारीक कापलेला आहे, तो टाकून घेते. लसूण पण तळला गेलेला आहे. यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो टाकून घेते आणि हा कांदा आपल्याला 2 मिनिटं तरी या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे.
कांदा तेलामध्ये 2 मिनिटं तळला गेलेला आहे. यानंतर मी यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेते, 2 चमचे मिरची पावडर टाकून घेते. हे सर्व मी कांद्यामध्ये मिक्स करून घेते. यानंतर यामध्ये आपण कापलेले करटुले टाकून घेणार आहोत आणि हे करटुले मी कांद्यामध्ये छान असे मिक्स करून घेते. या करटुल्यांमध्ये आपल्याला आधीच मीठ टाकायचं नाही, कारण ह्या करटुल्यांमध्ये जर तुम्ही मीठ टाकलं तर हे करटुले लवकर शिजणार नाही आणि हे करटुले आपल्याला फक्त झाकण ठेवून वाफेवर शिजवायचे आहे, म्हणजेच आपले करटुल्याची भाजी छान अशी चविष्ट होईल. झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिटं हे करटुले असेच वाफू देते. 15 मिनिटं झाले आहेत. आपली करटुल्याची भाजी छान अशी वाफली गेली आहे. झाकण उघडून 2 वेळा मी ही भाजी मिक्स करून घेतली होती. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. बारीक कट केलेली मी कोथिंबीर टाकून घेते आणि मीठ आणि कोथिंबीर या भाजीमध्ये पूर्ण मिक्स करून घेते. मीठ या भाजीमध्ये पूर्ण मिक्स होण्यासाठी पुन्हा आपण 1 मिनिट ही भाजी अशीच होऊ देणार आहोत. 1 मिनिट झालेला आहे आणि आपली पौष्टिक चविष्ट करटुल्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने ही करटुल्याची भाजी बनवून बघा. तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी आज बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.